बीटी कवडे रोड येथील उदय बाग जवळ मोठ्या कॅनॉलवरती सूर्य उपासना व लोक आस्था महापर्व छठ पूजाचे आयोजन करण्यात आले होते. छठ पूजा कार्यक्रम सत्तावीस ऑक्टोबर संध्याकाळी चार वाजता आणि अठ्ठावीस ऑक्टोबर सकाळी सूर्योदयावेळी पवित्र छठ पूजा पूजन केले जाते. या मोठ्या कॅनलवरती महाराष्ट्रात स्थायिक असलेले तसेच उत्तर भारतीय नागरिकांनी महाछठ पूजा परंपरागत विविध धार्मिक कार्यक्रमांनी उत्साहात साजरा केला. या छठ पूजा कार्यक्रमाप्रसंगी या विभागातील आमदार सुनील कांबळे तसेच माजी नगरसेवक उमेश गायकवाड, माजी नगरसेविका हिमालयाताई कांबळे, सामाजिक कार्यकर्ते किशोर भाऊ धायरकर, Pardeshi sir, Reddy sir, Nigade sir, मंत्री सर, अनेक मान्यवर यांचे स्वागत अखिल मित्रमंडळाचे संस्थापक अखिलेशजी मिश्रा यांनी केले. आलेल्या प्रमुख पाहुण्यांनी सर्व उत्तर भारतीयांना शुभेच्छा दिल्या. या ठिकाणी अनेक लोक उपस्थित होते. या कॅनॉल घाटावर दुतर्फा हजारो उत्तर भारतीय नागरिक भाविकांनी मोठी गर्दी करून व्रत जोपासले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी, पूजापाठ, व्रत परंपरा जोपासत महाछठ पर्व साजरे केले. यावेळी वरुण राजानेही हजेरी लावली. यातही उत्तर भारतीय नागरिकांनी उत्साह कमी होऊ न देता छठ पूजा परंपरेने उत्साहात साजरी केली. छठ पूजा मोठ्या भक्तिमय वातावरणात श्रद्धेने तीन दिवस अनेकांनी निर्जल उपवासासह केली. या पूजेत मावळत्या सूर्यदेवाला व सकाळी उगवत्या सूर्यदेवाला अर्घ्य म्हणजे नमन करून करण्यात आली. यावेळी छठ वृत्तीचे स्वागत, दीप प्रज्वलन, सांस्कृतिक कार्यक्रम, संध्या अर्घ्य, कार्तिकी अन्नदान, प्रातः अर्घ्य, महाप्रसाद, पाणी वाटप सेवा रुजू करण्यात आली. या पूजेतून सर्व मनोकामना पूर्ण होत असल्याची भावना आहे.
अखिल मित्र मंडळ आणि आमच्या या भागातील भारतीय जनता पक्षाचे नेते अखिलेश मिश्रा यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्ष या ठिकाणी छटपूजेचं आयोजन केलं जातं. खरं तर या ठिकाणी महाराष्ट्रात देशभरातील विविध प्रांतातली लोक या ठिकाणी व्यवसायाच्या निमित्ताने आलेले आहेत, वास्तव्य करतायत. खरं तर मला सांगायला अभिमान वाटतो की आमच्या या भागात पुणे शहरात देशभरातून आलेले, जसे यू पी असेल, बिहार असेल, राजस्थान, कर्नाटक, देशभरातून अनेक भागातून लोक येतात. पण इथं या ठिकाणी आल्यानंतर सर्वांना गुन्हे गोविंदाने आणि प्रेमाने वागणूक दिली जाते आणि एकत्र मिळून सगळीकडे हा कार्यक्रम केला जातो. परंतु या ठिकाणी बिहारची निवडणूक असेल किंवा त्या ठिकाणी ज्या पद्धतीने गेल्या अनेक वर्ष जंगलराज होतं, ते संपवण्याचं भारतीय जनता पार्टी आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आणि गेल्या अनेक वर्षात नितीश कुमारांबरोबर जे सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे ते ते सर्वसामान्य माणसाला शांतता आणि आनंददायी जीवन जगण्याचा काम हे सरकार करत आहे. या ठिकाणी बिहारमधील ज्या आमच्या सर्व बा बांधवांना माझी एक नम्र विनंती आहे, येणाऱ्या सहा तारखेची निवडणूक असेल किंवा अकरा तारखेची निवडणूक, या निवडणुकीत आपण भारतीय जनता पार्टीला भरभरून मतदान करावं. आणि या ठिकाणी जे लोक आहेत नागरिक, त्यांनाही माझी हात जोडून विनंती आहे की आपण आपल्या नातेवाईकांना या ठिकाणी आपण जरी जाणार नसू तर त्या ठिकाणी आपल्या नातेवाईकांना फोन करून सांगा की भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमार यांना मतदान करायचे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि सर्वांना छटपूजेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज हमारे सुनील भाऊ जी उपस्थित हुए, इनका कीमती समय हम सभी को मिला. ये जो छठ पूजा त्यौहार है, इनका लगभग दिलीप भाऊ भी थे उस टाइम से लेके पाँच साल भाऊ का समय रहा. अभी हर समय इनका आशीर्वाद हम अखिल मित्र मंडल उत्तर भारतीय समाज को प्राप्त होता है. मैं चाहूँगा कि हमारे भाऊ की ज़िंदगी जो है, लाइफ जो है, शतायु हो और हम सभी को ऐसे ही आशीर्वाद प्राप्त करते रहें, देते रहें, ताकि हम सब इनके साथ आगे बढ़ें और पले. यही हमारा छठी मैया से प्रार्थना है. जय छठी मैया. आज जो है हमारा छठ पूजा का समापन हो रहा है. हमारा छठ पूजा जो है बत्तीस घंटे का उपवास के बाद छूटा. पहला हमारा सूर्य अस्त का अर्घ हुआ, दूसरा जो है सूर्य उदय का अर्घ हो गया है. अभी सब हमारे छठ व्रती धीरे धीरे करके घर जा रहे हैं. आप सभी छठ व्रतियों का अखिल मित्र मंडल उत्तर भारतीय समाज के तरफ से हार्दिक स्वागत और हार्दिक अभिनंदन है. आप सभी लोग अपना कीमती वक्त निकाल के आए और साथ में हमारे जो पत्रकार भाई हैं उनका भी अखिल मित्र मंडल उत्तर भारतीय समाज आपका स्वागत करता है. एक बस एक आपसे इतना ही विनती है कि ये जो हमारा वॉइस है वो जो एक दिवसीय छठ पूजा के लिए मैं राजकीय छुट्टी का मांग कर रहा हूँ, वो पूरे महाराष्ट्र में जाना चाहिए और हमारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहब और साथ में हमारे अजीत दादा पवार और शिंदे साहब जो उप मुख्यमंत्री हैं उन तक ये वॉइस जाए और छठ पूजा को राजकीय छुट्टी एक दिवसीय घोषित करने का कृपा प्रदान करे. जय छठी मैया.